मला खूप बोलायचंय रे तुझ्याशी, हवायस तू मला, बरंच काही सांगायचंय, फक्त तुलाच. असं म्हणत होती ती. माझा मित्र मला सांगत होता. बराच वेळ गप्पा झाल्या. निघालो घरी परत येताना. तो जे काही बोलला ते सारखं सारखं आठवत होतं. आपल्याला कधीच कोणी असं बोललं नाही ना. जाणवलं अचानक माझं मलाच. मग हे चूक की बरोबर? मी कोणालाच कमवू शकलो नाही आत्तापर्यंत असं समजायचं का मी? कोणीच नाही प्रेमात माझ्या पडलं. मला माहितेय. मी मात्र पडलोय अनेक जणींच्या. पण सगळ्यांनाच कुठे आपण विचारतो. उगाच डोक्याला शॉट कुणी सांगितलंय? तसंही तिकडून होकार येईल असं काही नाहीच असं म्हणत मी कधीच नाही सांगितलं कुणाला. काही चुकलं का हे माझं? कुणाशी तरी बोलायला पाहिजे होतं. ॲटलीस्ट एकदा ट्राय करायला काय हरकत होती? जाऊदे आता जुनं आठवत बसण्यात तरी काय अर्थ? पण माझ्या प्रेमात कोणी कधी पडलंच नाही हे किती नवल आहे ना? मला माहितेय माझ्यातले दोष त्यामुळेच लांब गेले असणार ज्यांनी प्रेम केलं तेही. म्हणजे त्यांच्या मनात असं असेल तो पण खूप छान आहे यार पण. हा जो पण आहे ना तिथेच गडलं सगळं. आणि तसंही मुली थोडीच विचारतात मुलांना. मुलंच मुलंच तर विचारतात आपल्याला. नाही बाबा ती हिंमत. समोरून नाही ऐकल्यावर माझं काय होईल याची भीती वाटते. स्वतःला घाबरतो खूप याबाबतीत मी. असो, या विषयावर जितका विचार करू तितका कमीच. माझा फोन चेक केला. आईचा मेसेज आला होता. निघालास का? आपल्या गणू दोषासंकट आपल्याला स्वीकारलंय कोणीतरी. जाणीव झाली अचानक. हायसं वाटलं. बस इतकंच बाकी काहीच नाही. खरंच काही नाही.